महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, महामानव बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, श्रद्धासंपन्न श्रद्धावान धम्मप्रेमी बौद्ध उपासक उपासिका, माता भगिनी बांधवांनो, कालच्या भागामध्ये आपण धम्मपदातील यमकवग्ग आणि त्यामधील 9 आणि 10 नंबरची गाथा आपण काल बघितली. आज आपण 11 नंबर आणि 12 नंबरची गाथा आपण आज बघणार आहोत. या दोन गाथेमध्ये भगवंत मानवाच्या कल्याणासाठी अतिशय महत्त्वपूर्ण या ठिकाणी उपदेश करतात आणि तो उपदेश आपण प्रत्येकाने समजून घेणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. Asāre sāramattino, sāre ca sāradassino, te sāraṃ nādhigacchanti micchāsaṅkappagocharā. अर्थात सार बुद्धी ठेवणारे आणि सार असार पाहणारे अशा मिथ्या संकल्पात वावरणाऱ्या लोकांना आपल्या जीवनामध्ये कुठलाही सार मिळत नाही. भगवंत या गाथेमधून माणसाच्या जीवनामध्ये एक महत्त्वपूर्ण उपदेश करताना भगवंत म्हणतात, एकदा भगवंताच्या काळामध्ये भगवंताचे जे पटशिष्य होते, ज्यांना भगवंताचा उजवा हात आणि डावा हात मानल्या जायचं, जे अग्रेसर भिक्खू होते, धम्मामध्ये अतिशय मध्ये ज्यांची फार मोठा गाढा अभ्यास होता, असे भगवंताचे दोन शिष्य, ज्यांचं नाव भदंत सारीपुत्त आणि भदंत महामोग्गलायन, हे एकदा भगवंताजवळ येत असताना त्या ठिकाणी पूर्व आचार्य संजय वेलपुत्त जो की अनेकवादी होता, त्याला तथागताजवळ येण्यासाठी या दोघांनी, अर्थात सारीपुत्र आणि महामोग्गल्यान यांनी त्यांना सांगितले की तथागताकडे चाल. तेव्हा आचार्य संजय वेलपुत्त यांनी तथागतांकडे जाण्यासाठी इन्कार केला आणि त्या आचार्य संजय वेलपुत्त यांनी भंते सारीपुत्त आणि महामोग्गल्यान यांना एक प्रश्न केला की या जगतामध्ये मूर्ख बहुत आहेत का पंडित बहुत आहेत? अर्थात या जगामध्ये मूर्खांची संख्या जास्त आहे का पंडित लोकांची संख्या जास्त आहे, असा आचार्य संजय वेलपुत्त यांनी सारीपुत्त आणि महामोग्गल्यान यांना प्रश्न केल्यानंतर सारीपुत्त आणि महामोग्गल्यान यांनी आचार्य संजय वेलपुत्त यांना दोघांनी उत्तर दिले की या जगामध्ये मूर्खांची संख्या भरपूर आहे, मूर्ख पुष्कळ आहेत आणि पंडित मात्र कमी आहेत. तेव्हा तो वेलपुत्त असा म्हणाले, जर असे आहे तर पंडित लोक श्रमण गौतमाजवळ जाईल व मूर्ख लोक मूर्खाच्या बरोबर जातील असे सांगितले. तेव्हा तुम्ही दोघेही तथागतांकडे जा, मी नाही येणार. तेव्हा भगवंताजवळ सारीपुत्त आणि महामोग्गल्यान गेल्यानंतर ही सर्व हकीकत भगवंताला जेव्हा कळाली, तेव्हा भगवंतानी ही गाथा बोलली. या गाथेतून भगवंतानी उपदेश केलेला आपल्याला पाहावयास मिळतो. भगवंत म्हणतात, असारे सारमत्तिनो, सारे च सारदस्सिनो, Te sāraṃ nādhigacchanti micchāsaṅkappagocharā. म्हणजेच असार आणि सार बुद्धी ठेवणारे आणि सार असार पाहणारे अशा मिथ्या संकल्पात वावरणाऱ्या लोकांना जीवनाचा कधीही सार मिळत नाही. आणि म्हणून हा तथागतांचा उपदेश आपण सर्वांनी लक्षामध्ये घेऊन आपल्या जीवनामध्ये सार काय आहे, साराला सार कसं म्हणावं, असाराला सार कसं म्हणावं, हे आपण नीट समजून घेणं अत्यंत महत्त्वाचं आहे. पुन्हा बुद्ध दुसऱ्या एका गाथेमध्ये बोलताना बुद्ध म्हणतात, सारं च सारतो यत्वा असारं च असारतो, ते सारं अधिगच्छन्ति सम्मासंकप्पगोचरा. अर्थात सारातील सार व असारातील असार जाणून जे सम्यक अर्थात चांगल्या दृष्टीने, चांगल्या संकल्पात वावरतात, ते लोक मात्र जीवनामध्ये सार मिळवितात. जो साराला सार आणि असाराला असार समजून सत्य संकल्पामध्ये संलग्न होऊन मनुष्य साराला प्राप्त करतो. म्हणजे सत्याला सत्य, असत्याला असत्य हे समजून जो मनुष्य आपल्या जीवनामध्ये आचरण करतो, तो मनुष्य खऱ्या जीवनाला प्राप्त होऊ शकतो, अन्यथा तो प्राप्त काही करू शकत नाही. आणि म्हणून हा भगवंतानी महत्त्वपूर्ण संदेश या ठिकाणी आपणा सर्वांना भगवंतांनी दिलेला आहे. आणि म्हणून आपण आपल्या जीवनामध्ये जीवन जगत असताना साराला सार, असाराला सार आपण समजून आपलं जीवन व्यतीत केलं पाहिजे. असाराला सार आणि साराला असार म्हणजे खोट्याला खरं आणि खऱ्याला खोटं असं म्हणून आपण जीवनामध्ये वागलो तर मात्र जीवनामध्ये काही प्राप्त करू शकत नाही किंवा जीवनाचा काही अर्थ होऊ शकत नाही. आणि म्हणून खऱ्याला खरं, खोट्याला खोटं हे आपण स्पष्टपणे, निर्भीडपणे आपण जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण केलं पाहिजे, तर खऱ्या अर्थानं या मानवी जीवनामध्ये आल्याचं सार्थक होईल. आणि म्हणून प्रिय सज्जनांनो, या दोन्ही गाथांचा अर्थ आपण नीट समजून घेऊन आपण आपल्या जीवनामध्ये अशा प्रकारचं आचरण करत राहावं. आजच्या मंगलमय प्रसंगी या दोन गाथांचा सविस्तर अर्थ आपण लक्षामध्ये घेऊन आजच्या या मंगलमय प्रसंगी आपण इथेच थांबूया. बुद्धभूमी मावसाळा या चॅनलच्या सर्व दर्शक, उपासक, उपासिकांना, दर्शकांना मी या ठिकाणी सूचना करतो की आपण आतापर्यंत केलेल्या सहकार्यामुळं खरं तर आपलं चॅनल आज महाराष्ट्रामध्ये आणि महाराष्ट्राच्या बाहेर देश विदेशामध्ये लोक मोठ्या प्रमाणावरती आपलं चॅनल बघत आहेत. आपण सर्वांनी या चॅनलला सबस्क्राईब करा. आपल्या मित्रांना, आपल्या पाहुण्यांना, आपल्या नातेवाईकांना या चॅनलला सबस्क्राईब करण्याचं आवाहन करा, जेणेकरून या धम्म कार्याला आपल्या सर्वांकडून हातभार लागेल. बाबासाहेबांच्या कार्याला, बाबासाहेबांच्या धम्म चळवळीला पुढे नेण्यासाठी आपलाही सहकार्य लाभेल. आपलं सहकार्य द्याल, सर्वांना सबस्क्राईब करायला लावाल. आपण सुद्धा ज्यांनी सबस्क्राईब केलं नसेल त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करून सहकार्य करा. आपणा सर्वांच्या प्रती मंगल कामना व्यक्त करतो. आपणा सर्वांच्या जीवनामध्ये सुख, शांती, समाधान, आयुष्य, आरोग्य, संपत्ती, बल प्राप्त होत राहो. आपणा सर्वांना दीर्घ आयुष्य लाभो. आपणा सर्वांच्या ज्या काही मनोकामना आहेत त्या पौर्णिमेच्या चंद्रमाप्रमाणे परिपूर्ण होत राहो. उदात्त कामना व्यक्त करतो आणि या ठिकाणी थांबतोय. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbabuddhānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbadhammānubhāvena sadā sotthī bhavantu te. Bhavatu sabbamaṅgalaṃ, rakkhantu sabbadevatā, sabbasaṅghānubhāvena sadā sotthī bhavantu te. बोला साधु, साधु, साधु. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi.